मित्रांनो नमस्कार. कर्नाटकातील लोकसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि आपल्या मतदारसंघातील चिकोडी लोकसभा मतदारसंघातील निकालाबाबत आपल्या सर्वांच्या अपेक्षा उंचावलेल्या असणार याची मला खात्री आहे. बंधूंनो, गेल्या काही दिवसापासून निवडणुका झाल्यानंतर आजपर्यंत आम्ही संपूर्ण चिकोडी लोकसभा मतदारसंघ चाळून काढला आणि त्यावरून एक अहवाल तयार केला आहे आणि या अहवालानुसार त्याचे चित्रण, सविस्तर चित्रण मी आपणासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. या अहवालानुसार गेल्या दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकामध्ये आणि सध्या झालेल्या निवडणुकामध्ये जमीन आसमानचा फरक असून यावेळी प्रियंका जारकीहोळी काँग्रेसच्या उमेदवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होणार असल्याचा ताळा अहवाल आमच्यासमोर आलेला आहे. याची सविस्तर वृत्तांत असा देता येईल की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे सहा आमदार आपल्या मतदारसंघात होते आणि केवळ दोन आमदारच काँग्रेसच्या राजवटीत काँग्रेसच्या चिन्हाखाली निवडून आलेले होते. यामुळे गेल्या लोकसभा मतदारसंघात सहा भाजपच्या आमदारांनी आप त्यांचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना मताने मताधिक दिले होते. यावेळी परिस्थिती पूर्णतः पालटली आहे. भाजपला ज्या व मतदारसंघातून प्रचंड मते मिळाली होती त्या मतदारसंघातील नेते माननीय लक्ष्मण सवदी आणि राजू अण्णा कागे हे आता काँग्रेसच्या सत्तेत आलेले आहेत. त्याचप्रमाणे नुकत्याच झालेल्या दोन हजार तेवीस साली विधानसभांच्या निवडणुकामध्ये राज्यातून काँग्रेसला मताधिक्य मिळाले. त्याचप्रमाणे आपल्या चिकोडी लोकसभा मतदारसंघातून देखील काँग्रेसच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजय मिळाला आहे. याचा ठोकताळा पाहता अण्णासाहेब जोल्ले यांचे मतदान अत्यंत खालच्या पातळीला गेले असून यावेळी त्यांना जुजबी मतदानावर समाधान मानावे लागते की काय, अशी परिस्थिती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला दिसून आली. याची अनेक कारणे असली तरी मुख्य कारण हे राज्यातील पलटते राजकीय वारे आणि केंद्रातील निर्माण झालेली जनमानसात अपेक्षा हे एक म महत्त्वाचे कारण आहे. त्याचप्रमाणे स्थानिक उमेदवार जे दिलेले आहेत, भाजप असो किंवा काँग्रेस असो, या उमेदवारांच्या पात्रतेवर देखील लोकांनी आपली मते दिलेले आहेत. गेल्या दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकामध्ये मताधिक्य देणारे मतदारसंघ अथणी तालुक्यातून तेहतीस हजार चारशे ऐंशी मतदान अण्णासाहेब जोल्ले यांना झाले होते. त्याचप्रमाणे कागवाड मतदारसंघातून देखील त्यांना तेहतीस हजार तेहतीस हजार आठशे मतदान झाले होते. अशाच पद्धतीने रायबाग, हुक्केरी आणि चिक हुक्केरी आणि निपाणीतून देखील त्यांना मताधिक्य मिळाले होते. पण यावेळी परिस्थिती पूर्णतः पालटली आहे. गेल्या वेळीच्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ चिकोडी लोकसभा मतदारसंघ वगळता अन्य सर्व मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना प्रचंड बहुमतदान मिळाले होते. खुद आपल्या निपाणी मतदारसंघातूनच त्यांना सुमारे अकरा हजार सातशे ऐंशी मतदान लीड झाले होते. आणि चिकोडी लोक चिकोडी मत विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांना आठ हजार मतदान जास्तीचे मिळाले होते. अन्य सर्व मतदारसंघात अण्णासाहेब जोल्ले यांना केंद्रात मोदी सत्तेवर होते आणि राज्यात भाजपचे सरकार, बोमाई यांचे सरकार अस्तित्वात होते. याचा फायदा मिळून अण्णासाहेब जोल्ले यांना प्रचंड मताधिक्य आपल्या लोकसभा मतदारसंघातून मिळाले होते. यावेळेला परिस्थिती पूर्णतः पालटली आहे. आणि लक्ष्मण अण्णा सवदी आणि राजू कागे या दोघांच्या मतदारसंघातून काँग्रेसला प्रचंड बढत मिळणार असून हुक्केरी, चिक्कोडी, रायबाग या मतदारसंघातून देखील प्रचंड वाढ मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या निपाणी मतदारसंघातून देखील सुमारे बावीस हजार मतांचा मताधिक्य काँग्रेसला मिळणार आहे. याचे कारण म्हणजे सास लोक विधानसभा निवडणुकीत उत्तमअण्णा पाटील यांना मिळालेली सहासष्ट हजार सत्तर मते आणि आमदार माजी आमदार काकासाहेब पाटील यांना मिळालेली चव्वेचाळीस हजार मते ही पूर्णतः भाजपच्या विरोधात असल्याचे सिद्ध झाले असून हे दोन्ही मतदान यावेळेला एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे असा एक ठोकताळा, प्रथमदर्शनी ठोकताळा मी आपल्यासमोर मांडत आहे आणि यामध्ये प्रियंका जारकीहोळी सुमारे एक लाख ऐंशी हजार मताधिक्याने चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातून विजयी होतील असा एक प्राथमिक अंदाज ठिकठिकाणी आम्ही कन्फर्म करून घेतला आहे. धन्यवाद बंधूंनो. आजच्या या एपिसोडमध्ये इथंच थांबतो. याबाबतची सविस्तर माहिती पुन्हा पुढच्या अंकात मी देण्याचा प्रयत्न करेन. आपण Varta Shakti News channel अद्याप सबस्क्राईब केला नसाल तर आपण सबस्क्राईब करावे आणि आमच्या चॅनेलला प्रोत्साहन द्यावे ही विनंती. धन्यवाद.